चल चल.
अहो बापू, तुम्हाला काही कळतंय का नाही सांगा बरं. अहो बापू, मी काय म्हणत्या, तुम्हाला काय गरज आहे एवढं सगळं करायची? तो वडापावला बी मगाशी कसा बोलत होता बघितला नव्ह का? चार माणसं गावात नावं ठेवते ती ठेवते ती, आणि बाहेर गेल्यावर बी तुम्ही तसंच वागताय आणि आबरू काढून घेताय. काय गरज आहे सांगा बरं.
पण त्याला गरज काय होती की शिर्डी वडामध्ये घातली कालवा करायची?
अहो बोलणारच तो तुम्हाला. दारू पिऊन जे तुम्ही त्याच्या संग लागलायसा भांडायला. गावात आणि घरात काही किंमत नाही ती नाही, तर माणसाच्यात गेला तर सरळ वागत जावा की. काही गरज आहे का दारू प्यायची?
तू नको मला सांगू कुठं दारू प्यायची ती, ती माझं मला कळतंय. अरे पण शिर्डी कुठे गेली?
गेली ती, सोडला ना हो हातातला कासरा. ही धरा पिशवी, जावा घरात. सरळ दिसतंय ना हो घर, जावा. नाही पडशीला कुठं तर आणि डोसक्याला ताप माझ्या. येत्या बघून मी शेळी. काय नुसतं डोक्याला तापच आहे, दारू पिते ती. हुडकायची हिला आता. ओ लक्ष्मी काकी, लक्ष्मी काकी, अहो त्याचं काय झालंय माहितीये का? मी आणि बापू सकाळी बाजारात गेलो होतो, तर बापून नको नको म्हणताना शिर्डी घेतल्या ती घेतल्या. अहो बोलता बोलता त्याने हातातला कासरा सोडला आणि ती शिळी कुठं पळून गेली काय कळालंच नाही. आता काय करायचं सांगा असल्या माणसाला. बरं बघते आता मी, हुडकत बसल्या ना हो. पाठवले त्या माणसाला घरला आता. चार पैसे साठवून घेतलेली शेळी ती बी नशिबात नाही. अहो आजी, माझी शेळी बीळ बघितली काय हो?
नाही नाही बघितली, मला दिसत नाही ना, बघितली नाही.
बर बर, बघते आता पुढं.
ए मोने, कुठे गेला का तुझा बाप?
हाय, घरातच आहे.
नेमकं घरातच आहे का कुठं पिऊन पिऊन पडलाय?
नवा तुम्हाला घर दाखवू काय का घराचा रस्ता दाखवू? नाही चला घरला घेऊनच जाते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळल माझा बा घरात आहे का कुठं पडलाय. चला. ही सगळं ना तुमच्यामुळे होतंय. तुम्ही एक दोन दिवस ते दारूचं दुकान बंद ठेवलं म्हणून काय बिघडणार आहे तुमचं?
ए मोने, तू माझ्या धंद्यावर काय बोलू नको, तुला शेवटचं सांगतोय बघ.
तुम्ही पण माझ्या बाला काय बोलत नाही, हे पण शेवटच सांगते मी. मी पण तुम्हाला सांगते, दारूचा धंदा बंद करायचा आणि मग माझ्या बाला बोला याचं.
थांब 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 थांब, लय बोलायला लागल्या ग. तुझा काय संबंध मला बोलायचा, धंदा बंद करायचा? तुझ्या घरात आण आहे का चालल्या मला शिकवायला? आणि एक लक्षात ठेव, ही जी आवाज आहे ना, आवाज व्हॉल्यूम माझ्या पुढे कमी ठेवायचा, नाहीतर या रंगाचा बेरंग करायला वेळ लागणार नाही.
ए पुरे जा घरी, कशाला तिच्या नादाला लागते, जा घरी.
ह्यासले ते असंच बोलायला लागते आजी, त्याशिवाय वाटणीवर येत नाहीत. नव तुम्हाला समजत नाही काय मग दारूचा धंदा बंद करावा नाही तर काय? मग कशाला माझा बा तर दारू पिऊन पडतोय आणि तुम्ही तर कशाला बोलतायसा?
नव तुझा बा का नियंता आहे का? तिचं त्याला कळत नाही का किती प्यावी किती नाही ती? मी दुकान उघडायच्या आधी ती येऊन बसतोय वाट बघत माझी, तिचं त्याला कळत नाही का?
मी पण तुला लास्टच सांगते रंगा, नाही नाही सॉरी सॉरी रंगा शेट, हा दारूचं दुकान बंद ठेवायचं, म्हणजे माझा बा तुमच्याकडे येत नाही दारू प्यायला.
ए, तुझा काय संबंध माझ्या दुकानावर यायचा? माझं मी बघीन चालू ठेवायचा का बंद ठेवायचा, तुझा काय संबंध नाही. चल नाही घेत ना, निघ.
जाणारच आहे.
हे जायला हे मला शिकवायला लागल्या दुकान बंद ठेवा आणि हे करा.
रामकृष्ण हरी. काय ऊन पडलंय, बसतो जरा आता. अरे देवा, अरे देवा देवा.
बापू, ओ बापू, इथं बसलाय वय. बर धरा, मी डबा आणलाय. अहो खरं पाण्याची बाटली विसरला मी, तेवढं विहिरीवर जावा आणि तिथलं पाणी प्या आता आजच्या दिवस. हा जाते मी, मला अभ्यास पडलाय.
अगं थांब थांब पोरी, परवा पाहुणा आलते का नाही, तिने तुला पसंत केलंय, ती परत बघा येणार आहेत.
बर.
हा बघ, लगीन ठरल्यात जमाय, उद्या पाहुणे येणार आहेत, त्यांच्यापाशी कसं बोलायचं ही तुझं तू ठरव.
होय होय बापू.
बस बाळा बस. हा बघ बाळा, माझी लय दिवसापासून एकच इच्छा होती, तुझी लग्नात एंट्री हेलिकॉप्टरनच झाली पाहिजे.
अहो बापू, तुम्हाला काय येडबीड लागलंय काय? काय नाही ती डोसक्यात खूळ घेऊन बसतायसा. आपली परिस्थिती तेवढी आहे का हेलिकॉप्टर मधनं एंट्री करायची? काय पण स्वप्न बघतायसा तुम्ही, काय बी बोलताय तुम्ही. प्या की दारू, उधळा की त्याच्यावर सगळा पैसा.
पैसा पैसा काय करतेस, वरला तुकडा ऐकू आणि एंट्री हेलिकॉप्टरनच करू.
अहो काय बापू, तुम्ही एवढी मोठी मोठी स्वप्न लागलाय बघायला. गावातली माणसं काय म्हणतील, हिचा बा दारू पितोय आणि एंट्री हेलिकॉप्टर मधनं करायलाय. जर पटल असं तरी बोला.
अगं गावाच काय बघतेस, गावानच बघितलं पाहिजे. माझी पोरगी हेलिकॉप्टरनच उतरली पाहिजे.
बर बर, उतरल उतरल हा, तुमची पोरगी हेलिकॉप्टर मधनं उतरल. बसा तुम्ही, जाती मी, मला काम पडले ती. हा जेवा ते.
होय होय, अभ्यास तेवढा कर. बर घेतो जेवण आता, राहिलेली वाकुरी तेवढी वडली पाहिजे ती. डबा सोडतो, जेवतो आता.
रंगाशेठ, तुमच्या गाडी पैशीच आहे, तुमचा काय विश्वास बसना काय? व्हिडिओ कॉल करतो बघा तुम्ही. रंगाशेठ ठीक आहे, तुमच्या गाडी पैशीच आहे, ही रंगीला दिसतंय की, तुमचा काय विश्वास बसना काय? ठेवा ठेवा, तुमचा काय विश्वासच नाही रंगाशेठ आले.
अरे पप्या, तुझ्याकडे एक काम होतं.
बोला की. बोला की बापू, काय म्हणताय?
पप्या, विषय असा आहे, आपल्या मोनीच लगीन ठरले, तुला तर ती माहीतच आहे.
मग हो.
अरे मग म्हणून काय विचारतोयस, मोनीचं लगीन धुमधडाक्यात झालं पाहिजे.
मग काय होणारच की. मग काय डॉल्बी सांगताय का बँजो सांगताय?
नाही नाही, हेलिकॉप्टर सांगायचं.
काय बापू याड लागला काय? काय सांगताय?
नाही नाही पप्या, माझ्या मोनीची एंट्री हेलिकॉप्टरनच झाली पाहिजे.
तो काय साधा खेळ आहे का बापू? ज्याच्याकडे पैसा आहे तोच करतोय, आपल्यासारख्याच काम नाही बापू.
अरे जाऊन दे की, जाय तेवढं पैसे. वरला लिंबापासला तुकडा इकाय लागला चालेल, पण पुरगी हेलिकॉप्टरनं झाली पाहिजे.
बापू बापू, काय खूळ लावून घेतलंय, काय करायला आला ही?
हा बघ पप्प्या, एक माझी इच्छा आहे, माझी लेक हेलिकॉप्टरनं झाली पाहिजे. माझ्या लेकीनं माझ्यासाठी लय काय काय केले.
बर बापू, मी पुणे मुंबईला गेल्यानंतर बघतो, माझ्या असं कोण आढळत आलं तर मी त्याच्याशी बोलतो. अजून लग्न खूप लांब आहे, महिनाभर आहे.
चालतंय चालतंय, पण निश्चित बघ बरं का, पोरगी आपली हेलिकॉप्टर झाली पाहिजे.
होय होय बापू.
बर, जाऊ का?
आणि बापू, प्याज जरा कमी करा, पोरगीच लग्न आले जवळ.
होय होय, कमी केली आता. कुठं लागी तू? अण्णा, 15 तारखेला मोनी लगीन ठरलंय, याचं बरं का. झालं, एकदा मोनीचं लगीन ठरलं. पाहुणे एक बार सांगितलं की डोक्याचं टेन्शन गेलं. पाहुणं पण बघतेली माझी मोनी हेलिकॉप्टर मधनं खाली उतरताना.
बापू, ओ बापू, झालं का तुमचं चालू? दिवस नाही उजाडला तर हायच दारूच्या बाटल्या नळ्यात वतलेल्या. काही कामच नाही ती तुम्हाला तर, दारू प्यायची आणि इथं येऊन बसायचं. ओ बापू, काय म्हणते मी, ऐकताय का नाही का मुद्दाम नाटकी करताय? ओ बापू, ऐका की काय म्हणते मी. ही तुमचं तर मुद्दामच नाटकी आहे ती, ऐकू येते पण ऐकू आल्यागत करताय. ही रोजचा दिवस तुमचा ठरलेलाच आहे, ती काय वाया नाही दिवस तुमचा. सकाळी उठायचं, त्या रंगाच्या दुकानात जायचं, दारूच्या बाटल्या घ्यायच्या, ढोसायच्या आणि ते पडायचं, एवढंच चालू आहे तुमचं. काय म्हणते मी? बापू, ओ बापू, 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 ओ बापू, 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 ओ बापू, बापू, डोळे उघडा की बापू. अहो बापू, उठा की, डोळे उघडा, बघा माझ्याकडे काय झालंय. बापू, बापू, उठा की बापू, आज काय करताय? बापू, उठा की बापू, बापू, उठा की बापू, बापू, काय झालं? उठा की. ओ बापू, उठा की बापू, काय झालं तुम्हाला? बापू, उठा की बापू, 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 उठा की बापू, मी काय करू? या या रंगाच्या बाटल्या जर गावात नसत्या ना तर माझ्या बापूवर ही वेळ आलीच नसती. बापू.
अहो नेते, आत्ताच आपल्या गावाला ग्रामसडक योजना मंजूर झाल्या. अहो त्या वड्यापासनं ते सिद्धनाथाच्या मंदिरापर्यंत असला खतरनाक रोड होणार आहे ना, तरी एखादा पै पाहुणे जर आला ना तर त्यांना असं म्हणाय पाहिजे, यायला सरपंचानं गाव काय ठेवलंय. ए कोण रे तू? आलाच डायरेक्ट तोंडावर पेपर मारलास. हा कोण आहे तो?
मी कोण, हा पेपर का आणि कशासाठी मारला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या पेपरमध्ये.
ए कोण रे तो? आणि हे उत्तर प्रश्न काय सांगतोय मला? तू पेपरच का मारलास?
सांगतो, सगळं व्यवस्थित सांगतो. ते सांगायलाच मी इथं आलोय. त्याच पेपरवर तुझ्या गावची बातमी आहे, तेही पान नंबर 2 वरती. जी काय तू गावात जी घाण केली आहे ना, ते सगळं त्यामध्ये. उचल तो पेपर आणि डोळे उघडे ठेवून वाच.
अरे ही बातमी, ही बातमी तर आमच्या गावातली हणम्याची, त्या दारुड्याचं कौतुक मला सांगायला लागलाय तो.
कौतुक नाही रे राजा, याच गोष्टीचं शहाणपण सांगायला आलो.
अरे हायस कोण तू? मला सांगायला लागलायस तू? माझा बसलेला दारूचा धंदा बंद करतोस का तू?
ते सगळं मी वेळ आल्यावर बंद करेन. आणि तू मगाचपासून विचारतोयस ना तू कोण म्हणून, मी तोच समाजसेवक विक्रम माने, अन्यायाविरुद्ध न्यायाचा आवाज उठवण्यासाठी तुझ्या गावामध्ये आलोय.
हे माने, तुझी दारूच दुकान बंद करायला ना माझं, तुझा विचार सुद्धा करू नकोस. हे जे दुकान आहे ना माझं, हे आज्या पंजापासूनच चालू आहे. आणि ते जर डोक्यात घेतलंच बंद करायचं तर वड्या वड्यानं पळवून मारेन.
<laughs> तू मला मारामारीची भाषा शिकवतोस? हा पेपर जसा तुझ्या तोंडावर मारलाय ना, तसाच त्या कुटुंबाला न्याय मिळवून देऊन तुझ्या तोंडावर मारेन. ही जी गुरमीची भाषा माझ्या पुढे चालवतोस ना, ते अजिबात चालवू देणार नाही मी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, विजय फक्त न्यायाचाच असतो.
ए तुझा विजय विजय गेला तिकडे तेल लावत. ही जी बोलतोय ना तोंडानं, ती तोंड दावाय पण जागा ठेवणार नाही परत कुठं तुझी. चलाय आलाय मोठा समाजसेवक दावाय सांगाय मला.
कळेल कळेल, हा विक्रम माने कोण आहे ना ते वेळ आल्यावर नक्कीच कळेल. एवढ्या लांबून एसटीचा प्रवास करून हे तुझं बोलणं ऐकायला आलोय का? अरे वेड्या, 150 किलोमीटर वरून फक्त इथं अन्यायाविरुद्ध लढायला आलोय या गावामध्ये. विक्रम मानेला हलक्यात घ्यायला लागले, समजेल.
आणि आज रात्री कसल्या परिस्थितीत पोर लय पाहिजे बरं का. आणि यंदा आपलं नऊ थर लागलंच पाहिजे ते. आणि महत्वाचं म्हणजे क्रेन तेवढं आज आलंच पाहिजे काय बी करून.
रंगा थांब, रंगा थांब, तुझी सगळी हिस्ट्री काढली मी. नाव रंगा पाटील, गावात दारूची दुकानं आणि सगळा 2 नंबरचा धंदा. ह्या अंगठ्या, ब्रासलेट, सोन्याच्या चैनी, सगळा पैसा असाच कमावला लोकांच्या नरड्यावर पाय देऊन.
हे अरे, तुला का गुदगुले व्हायला लागेल तेवढ्या? अरे तुला पाहिजेत पैसे? पाहिजेत पैसे तुला? पाहिजेत का?
मला तुझा पैसा नको. गावातल्या प्रत्येक माणसाला गोळा करणार आणि तुझ्या दुकानापुढं मोठं आंदोलन करणार.
आंदोलन करणार? अरे कुणाला घेऊन यायचं आहे त्याला घेऊन ये. माझं दुकान बंद पाडायचं तू स्वप्न सुद्धा बघू नकोस.
हे रंगा, या गावातल्या लोकांवर झालेला अन्याय मी सहन करून घेणार नाही, लक्षात ठेव.
तुझ्या आईला.
आज तू माझ्या कानाखाली आवाज काढलास, असाच आवाज मी गावातल्या लोकांना घेऊन उठवणार, हे लक्षात ठेव.
तुझ्या आईचं, तुझ्या आवाज उठवणार. ए उठ, तू माझ्या नादी लागला, या रंगा पाटलाच्या नादी लागलाय तू. ए आणि तू माझ्या आरोप करतोय तू. आता इथून पुढं बघ ह्यो रंगा तुझ्या काय काय आरोप करतोय ते. हे तोंड आहे ना तोंड, कुठं दाखवायची देखील लायकीच ठेवणार नाही. <laughs> बघच तू आता, नुसती बदनामी होणार तुझी बदनामी. <laughs> आलाय मला शिकवायला. ए समाजसेवक, ध्यानात ठेव. ज्योती मॅडम, ओ ज्योती मॅडम.
बोला की रंगा शेठ.
ज्योती मॅडम, तुमच्याकडे एक काम होतं माझं.
कसलं?
एक समाजसेवक आहे, मला इतका त्रास म्हणजे इतका त्रास दिलाय ना त्यानं, सगळं सोडलंय आणि माझ्याच दारूच्या दुकानाच्या मागे शिरलाय तो.
बर.
तुम्हाला एक काम सांगतो, ते काम तुम्हीच फत्ते करू शकताय. तुम्हाला मी ऑनलाईन 5000 रुपये मारतो.
अहो पण काम कसलं काय ते तर सांग चल.
सांगतो सांगतो मॅडम.
त्याच्यावर तुम्ही फक्त आबरू नुकसानीचा दावा करायचा. फक्त एकच काम करायचं, गावात जायचं आणि गावकऱ्यांच्या समोर म्हणायचं ह्या समाजसेवकानं माझी छेड काढली. एवढंच करायचं, बस झालं तुमचं काम.
अहो पण त्यानं काही केलंच नाही, मग आपण नाव कसं घालायचं त्याच्यावर?
अहो मॅडम, 5,000 काय घेऊन बसलाय? तुम्हाला 10,000 देतो, 20,000 देतो, लागल तेवढा पैसा मागा, पण त्या माणसाला सबक शिकवायची माझी शिकवायचीच.
बरं, ठरल्याप्रमाणे पैसे ऑनलाईन करा म्हणजे झालं.
शब्द दिला म्हणजे दिला. चालतंय, मी थोड्याच वेळात त्या समाजसेवकाला पारावर चार माणसात घेऊन येतो. तुम्ही काय बोलायचंय ते बोला, वाटेल ते बोला, तिची जरा सुद्धा इज्जत राहील नाही पाहिजे. ठीक आहे ज्योती मॅडम, येतो मी आता थोड्याच वेळात येतो तिथं.
ठीक आहे.
चल ए, चल ए बामट्या समाजसेवक, चल चल. तात्या, ओ तात्या, यो कोण आहे ओळखला का याला? तात्या, ह्योच तो परवा तुमच्या घराकडे आलता, गावातली माणसं गोळा करून माझं दुकान बंद करायला बघत होता. ह्योच त्यो. यानं आज काय केलंय माहिती आहे का तुम्हाला? ते जाधवाच्या ज्योतीवर यानं इज्जतीवर हात उचललाय ना, माझ्याच दुकानात दारू प्यालाय आणि तिच्या इज्जतीवर हात उचललाय. आता तुम्हीच सांगा तात्या, या बामट्याला काय शिक्षा द्यायची ते?
अरे पण मी केलंय काय? गावकऱ्यांनो, ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. हा मला फसवतोय, माझ्यावर खोटे आरोप लावतोय. कोण ज्योती, कुठली ज्योती मला काहीच माहिती नाही. आत्ता 4 दिवस झालं गाव सुधारायला मी गावात आलोय, पण हा माझ्यावर चुकीचा आरोप लावतोय. ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका.
माझ्यावर विश्वास ठेवू नका. अरे माझ्या विश्वास ठेवायचा का कुणा विश्वास ठेवायचा? तुला 5 मिनिटात सांगतो थांब. ओ ज्योती मॅडम, ओ ज्योती मॅडम. गावकऱ्यांनो विसरा आता, आले ते त्या.
ए पुरी, तो काय म्हणतोय अरुण, तू सांग मला.
अहो तात्या, सगळं खरं आहे. मी एकटी रस्त्यावर चालली होती तेव्हा या माणसाने माझी छेड काढली.
हो ताई, अहो काय बोलताय? या गावात गाव सुधारायला आलोय, एक समाजसेवक आहे मी, आणि तुम्ही माझ्यावर असं खोटे आरोप लावताय. थोडं तरी काहीतरी वाटू द्या.
नाही तात्या, मी खरं बोलते हो. या माणसानं माझी छेड काढली, माझा हात वाढायचा प्रयत्न केला, मला गाडीत बसायचा प्रयत्न केला. मी सगळ्या गावकऱ्यांसमोर सांगते ना, माझी छेड काढली, खरं म्हणजे खरं आहे.
अगं पोरी, एखाद्या स्त्रीकडे मी वाकड्या नजरेनं सुद्धा बघत नाही. गावकऱ्यांनो, हा माझ्या विरोधात रचलेला एक कट आहे.
ए कडच्या लाडक्या, तू काय सांगतोय रे? अरे स्त्रियांची इज्जत करायची तुला माहित आहे का रे? तू तर स्त्रियांची इज्जत काढतोय. तू समाजसेवक म्हणून नालायक आहेस, नालायक. तात्या सांगा आता तुम्हीच, या नराधमाला काय शिक्षा द्यायची ते? याला पोलिसाच्यात द्यायचं नाही, याला गावाने तुडवून मारायचा आणि गावातनं तडीपार करायचा. याला आता तुडवूनच मारायचा.
<laughs> मारा, अजून मारा, कातडी निघोस तर मारा, जीव जायपर्यंत मारा, पण हा विक्रम माने गावाला न्याय मिळवूनच देणार. <laughs> पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा विक्रम माने परत येणार, परत उपोषण करणार, पण हार नाही मानणार. <laughs> त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि हाच विक्रम मानेचा प्रयत्न आहे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळवून देणारच. अन्यायाविरुद्ध लढा आणि एक लढा न्यायासाठी. बघतोच कोण येतोय परत. किती जरी केसी झाल्या आणि किती जरी आरोप झाले तरी हा विक्रम माने मागे नाही हटणार. उठा गावकऱ्यांनो, माझ्या लढ्यात सामील व्हा. हा लढा कोणा एकट्यासाठी नाही, हा लढा आहे तो म्हणजे आपल्या गावासाठी. उठा आणि माझ्या लढ्यात सामील व्हा. हा लढा आहे फक्त न्यायासाठी, न्यायासाठी. देशी दारू बंद झाली पाहिजे गावोगावी आणि गावोगावी. विक्रम माने लढणार पण मागे नाही हटणार. माझ्या लढ्यात सामील व्हाल तरच भविष्य वाचवाल.
थांबा विक्रम माने, ह्या लढ्याचा काही सुद्धा उपयोग नाही. अहो, ज्या कुटुंबासाठी तुम्ही हा लढा लढताय ना, ते कुटुंब माझंच आहे. माझंच वडील वारलं होतं त्या दारूमुळं. काही उपयोग नाही ह्या लढ्याचा, काही उपयोग नाही. अहो, ह्या देशात कधीच दारूबंदी होणार नाही. तुम्ही किती पण आंदोलन करा आणि किती पण मोर्चे काढा. अहो, हा ज्याचा त्याचा व्यवसाय आहे, कोण बंद करल? अहो, ह्या देशाचा एवढा मोठा कारभार चालतोय ना, अहो त्यामध्ये दारू धंद्याचा सुद्धा अर्धा वाटा आहे आणि तुम्ही काय लढे लढताय? विक्रम माने, ह्याचा काही सुद्धा उपयोग नाही. जसे आलात ना तसेच या गावातून निघून जा, काही उपयोग नाही, जावा.
हा लढा कधीच पुढे जाणार नाही. म्हणजे माणूस दारूला संपवत नाही तर दारू माणसाला संपवते. असो, हा लढा मी माझ्या पद्धतीने लढणार आणि दारूला संपवण्याचा प्रयत्न करणार.